जगी द्वादशादित्य हे रुद्र आका, असंख्यात संख्या करी कोण शक्रा. जगी देव धुंडाळिता आडळेना, जनी मुख्य तो कोण कैसा कळेना. श्रीराम. या आधीच्या श्लोकाची गोष्ट सांगताना मी तुला दासबोधातली एक ओवी सांगितली होती. तू ती शोधून काढलीस का? मी समासाचे नाव सांगितले होते, पण दशक कोणता, समास कितवा हे सांगितले नाही मुद्दामच. तूच अनुक्रमणिकेत बघून शोधून काढ. काल आपण पाहिलं समर्थ परमतत्वाला खरा देव म्हणतात, पण मग बाकीचे देव बाकीचे देव खोटे का असेही वाटेल तुला. समर्थांनी लगेचच उत्तर दिलं आहे. इथे समर्थ त्यातीलच काही देवांचा उल्लेख करतात. देवतांची संख्या एकूण तेहतीस कोटी इतकी आहे असं पुराणात वर्णन आहे. खरं तर ते देवतांचे गट किंवा समूह आहे. आदित्य बारा, रुद्र अकरा, एकोणपन्नास मरुद्गण, आठ वसू हे काही त्या गटातील आहेत. म्हणजेच एखाद्या कंपनीत किंवा ऑफिसमध्ये जशी कामांप्रमाणे कर्मचाऱ्यांची विभागणी होते, अगदी तसंच या जगाचा व्याप सांभाळण्यासाठी परमेश्वराचे हे जणू काही अधिकारी वर्गच आहेत असं आपण समजू. परंतु अज्ञानाने किंवा पूर्ण माहिती नसल्याने आपण बहुतेक सगळे या बाकीच्या देवांनाच मुख्य देव किंवा खरा देव म्हणजेच परमेश्वर समजतो. तीच आपली चूक होते. म्हणूनच मुख्य तत्व किंवा परमेश्वर ओळखण्याचा प्रयत्न कर, बाकीची कर्मकांड करीत बसण्याची गरज नाही असं शास्त्रही सांगते. तेच समर्थही आपल्याला सांगत आहे. म्हणजेच याचा अर्थ पूजा अर्चा करायचीच नाही असाही नाही. पूजा जरूर करावी, पण ती करताना परमेश्वराचे श्रेष्ठ स्वरूप जाणून घेऊन करावी. त्यासाठी समर्थांनी मानस पूजासुद्धा सांगितली आहे. मानस पूजा म्हणजे पूजेचे सर्व उपचार केवळ मनाने कल्पना करून करायचे. या पूजेसाठी बाजारातून, दुकानातून कोणतीही पूजा सामग्री आणावी लागत नाही. इतकेच काय, परमेश्वराचीही मनानेच कल्पना करून पूजा करायची आहे. अनेक प्रकारची फुले, फळे, नैवेद्यासाठी कितीतरी गोष्टी, उंची आसन असे सारे मनानेच कल्पना करून परमेश्वराला अर्पण करायचे. ही पूजा ध्यानासाठी, मेडिटेशनसाठी उत्तम मानली जाते. स्काय is the limit अशी म्हण आहे ना, तसंच मानस पूजेचं आहे. तू किती कल्पना करू शकतेस तितके सर्व परमेश्वराला केवळ मनानेच अर्पण करता येते. थोडक्यात काय, तर परमेश्वर अनेक प्रकाराने जाणून घेता येतो, फक्त त्यासाठी आपल्यालाच प्रयत्न करावे लागतात. एक गोष्ट सांगते, ऐक. एका गावात सावित्रीबाई नावाच्या एक आजी राहत असतात. घरात तसे धार्मिक वातावरण असते. रोजची पूजाही आजी मनापासून करीत असत. प्रसंगी कसले पारायण करीत, कधी कीर्तन प्रवचनालाही जात असत.
सर्व अतिशय भक्तीने करीत, पण इतके करूनही परमेश्वर तत्व एकच असते हे अजूनही पटत नसे त्यांना. सोमवारी शंकर, मंगळवारी गणपती, नाहीतर मारुती असे आठवडाभर चाले. जोडीला एकादशी, चतुर्थी, प्रदोष, पौर्णिमा, अमावास्या असे काहीतरी काहीतरी असेच. काहीतरी नसत्या कल्पनाही करून ठेवल्या होत्या मनात. अमुकवारी हेच नाही करायचं, तमुकवारी हे खायचंच नाही, तुळशीला पाणी घातल्याशिवाय जेवायचंच नाही, हे असं कितीतरी चाले. पाऊस आहे, बाहेर जाऊ नकोस तुळशीकडे असं सांगूनही पटत नसे. कोणी कृष्णाची स्तुती केली की लगेच सावित्री आजी भगवद्गीता वाचायला घेत. मध्येच कुणी रामाची आठवण काढली की गीता ठेवायची बाजूला, मग रामायणच घेऊन बसायचे. कधी दासबोध घेतला वाचायला की त्यांना अचानक एकनाथी भागवतच आठवे. काही केल्या मन एका जागी स्थिरच होत नव्हते. करता करता वय बरंच झालं. आता अंतकाळ म्हणजे शेवट जवळ दिसू लागला. आता आजी रोज राम, विठ्ठल, देवी, विष्णू, मारुती, जगदंबा अशा सगळ्यांना हाका मारू लागल्या. मन अधिकच अस्थिर झालं. समर्थ म्हणतात तसा मुख्य देव खरा देव आजींना शेवटपर्यंत ओळखताच आला नाही. आता असं बघ, इंग्रजीची स्पेलिंग पाठ करताना मध्येच जर तू मराठीची कविता पाठ करायला घेतलीस तर एक ना धड भारंभार चिंध्या अशीच तुझी गत होईल ना. तेच सावित्रीजींचं झालं. म्हणूनच समर्थ आपल्याला राघवाचा पंथ धर, त्या मार्गावरून चाल असे सांगतात. त्यासाठीच श्रीरामांचे नाव सतत घे आणि आपली नेमून दिलेली कामही नीट कर असं समर्थ अगदी पहिल्या श्लोकापासून आपल्याला सांगत आहेत. जय जय रघुवीर समर्थ.